वस्त्रोद्योग व्यवसाय अडचणीतून मार्गक्रमण करत असताना चौंडेश्वरी सहकारी सूतगिरणीनं दर्जेदार सूत निर्मिती करून आपला ब्रँड जपला आहे. मात्र सूतगिरणी बंद पडावी या उद्देशानं विरोधक संस्थेची बदनामी करत आहेत, असा आरोप सूतगिरणीचे चेअरमन संजय कांबळे यांनी केला. आगामी काळात सूत निर्मितीबरोबरच जोड व्यवसाय म्हणून टेक्स्टाईल हब निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी सांगितलं. चौंडेश्वरी सहकारी सूतगिरणीची 33वी वार्षिक सर्वसाधारण सभा सूतगिरणीचे चेअरमन संजय कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. डॉक्टर गोविंद ढवळे, प्रकाश सातपुते, विलास पाडळे यांनी मनोगतं व्यक्त केली. कार्यकारी संचालक मानतेश महाजन यांनी नोटीस वाचन केलं. विषयपत्रिकेवरील सर्व विषय मंजूर करण्यात आले. चेअरमन संजय कांबळे यांनी सूतगिरणीच्या कामकाजाचा आढावा घेतला. 2022 साली सत्ता हाती घेतल्यावर दर्जेदार कापूस आणि सूत निर्मितीवर भर दिलाय. प्रतिदिन 17,000 किलो उत्पादनाचं उद्दिष्ट ठेवलंय. पुढील वर्षी सूतगिरणी निश्चित नफा मिळवेल, असं त्यांनी स्पष्ट केलं. मागील काळातील 20 कोटी रुपयांची देणी आणि 17 कोटी 30 लाख रुपये एनसीडीसीचं कर्ज भागवल्याचं त्यांनी सांगितलं. राजकीय हेतूनं काही लोक सूतगिरणीची बदनामी करतायत, असा आरोप संजय कांबळे यांनी केला. येणाऱ्या काळात जोड व्यवसाय करून टेक्स्टाईल हब निर्मितीचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सुकाणू समितीचे अध्यक्ष विश्वनाथ मुसळे, विजय मुसळे यांच्यासह संचालक आणि सभासद उपस्थित होते.